नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता या घटकामधील घटक क्रमांक तीन क्रम ओळखणे याच्यातील उपघटक उपघटक क्रमांक दोन आकृत्यांची मालिका हा घटक अभ्यासणार आहोत.
आपण जो घटक पाहतोय घटक क्रमांक तीन क्रम ओळखणे, त्याच्यातला उपघटक आहे दोन आकृत्यांची मालिका. याच्या अगोदरही आपण आकृत्या कशा काढायच्या त्या ओळखल्यात, पण या घटकामध्ये प्रश्न कसे टाकले जातात पेपरमध्ये, तीन आकृत्या काढून दिल्या जातात आणि चौथी आकृती पर्यायात दिली जाते. ती चौथी आकृती काय करायची तुम्ही शोधायची असते. मग ती शोधण्यासाठी काही नियम आहेत. काय नियम आहेत बघा. पहिला, आकृतीच्या मालिकेतील पहिल्या तीन अवस्थांचे काय करायचं, निरीक्षण करायचं. आकृतीत नेमके काय बदल घडलेले आहेत ते काय करायचे, लक्षात घ्यायचे आहेत. दुसरा, आकृतीतील भागांची, कोनांची, रेषांची किंवा चिन्हांची संख्या वाढत जाते किंवा कमी होत जाते याचंही निरीक्षण करायचं. आकृतीतील चिन्हांचे स्थान मागे पुढे सरकते का याचंही निरीक्षण करायचं. आणि चौथा मुद्दा आहे, आकृतीतील काही भाग घटीवत आणि प्रतिघटीवत, याला आपण काय म्हणतो, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं आकृती काय केली जाते, फिरवली जाते. ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. कळलं? फिरतो का किंवा फिरत आहे की नाही याचं काय करायचंय, निरीक्षण करायचं आहे. आणि मग प्रश्न काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. कळलं? प्रश्न कशा पद्धतीने दिले जातात. आपण या घटकावर आधारित उदाहरण पाहत आहोत. प्रश्न काय दिलाय बघा, आकृत्यामध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखायचा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते उत्तर येईल ते काय करायचंय, शोधायचं आहे. बरोबर? मग आता लक्ष द्यायचंय. हा पहिला प्रश्न आहे. काय दिसतंय याच्यात? रेषा बघायच्या मोजून अगोदर. एक रेषा आहे इथं, एक दोन, हे बघा एक दोन, याच्यात तीन, हे बघा इथं एक दोन तीन, इथं एक दोन तीन चार रेषा झाल्या. मग आपण पर्यायातून शोधायचंय. वर्तुळ तर येणार नाही, इथं दोन रेषा येणार नाहीत, तर चार नंतर किती रेषा यायला पाहिजे, पाच रेषा यायला पाहिजे. सहावा येणार नाही, म्हणजे इथं जी आकृती आहे ती आकृती आपली काय असणार आहे, अशी ही उत्तर आकृती आहे. इकडं मी उत्तर आकृती देतो. आता उत्तर जे आहे ते सोडवलेलं तुम्हाला या ठिकाणी देतो. कळलं? आता इथं स्पष्टीकरण काय झालंय? रेषा वाढत जातात. रेषा कितीनं वाढत जातात? एकने वाढत जातात. दुसरा प्रश्न आहे काय? दुसरा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. चौकोन, त्यात वर्तुळ, चौकोन, त्यात काय केलंय? चौकोन, याच्यात टिंब, याच्यात वर्तुळ दिलंय, याच्यात वर्तुळ दिलंय, पण कसं दिसतंय माहिती का? कोण सांगल या मालिकेमधील चिन्ह हे कसं दिसत आहे? कोणता पर्याय असेल कोण सांगल?
तीन नंबर.
तीन नंबरचा पर्याय. का बरं तीन नंबरचा पर्याय असेल?
ती अ, बिंदू आहे का ते पुढं पुढं सरकत जातं ते.
हा बिंदू आहे ना, हा बिंदू इथला, हा काय होतोय? पुढे सरकत जातोय. म्हणजे कुठल्या प्रतिघटीवीत, प्रतिघटीवीत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं काय होतो?
दिशेने.
पुढे सरकत जातो. हा हिता आहे तो कुठं आला? इकडं आलाय. याच्यानंतर तो कुठं आला? इकडं आला. याच्यानंतर कुठं आला? इकडं आला. कळतंय का? आणि मग आता ह्याच्यानंतर कुठं दिसतोय तो बघा, हिताला हिता आला, हिताला कुठं गेलाय? इकडं आला. आता हिथून तो कुठं जायला पाहिजे? हिथं यायला पाहिजे का नाही? म्हणजे हिथं यायला पाहिजे. म्हणजेच पर्याय क्रमांक किती तुमचा? तिसरा. मग पर्यायाचं उत्तर हे तुमचं असं असेल. हिताला कुठं आला हा बिंदू? इथं आला. आणि म्हणून तुमचा उत्तराचा क्रमांक कितवा असणार मित्रांनो? तिसरा क्रमांक असेल. कळलं? म्हणजे थोडक्यात आपण त्याला म्हणू इथून हा इथं आला, त्याच्यानंतर म्हणजे इथं झाला तो. आता इथून कुठं येणार आहे? हा इथं येणार, हा इथं झाला. आता याच्यानंतर कुठं जाणार? इथं, म्हणजे पुढची आकृती भेटली. आता इथून तो कुठं येणार? इथं येणार. याला म्हणायचंय प्रतिघटिवित दिशा, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं हा बिंदू कुठं आला? पुढं सरकला. कळलं? घ्या, दुरुस्ती करून घ्या, लिहून घ्या.
ह्याच्यामध्ये सहा रेषा आहेत, ह्याच्यामध्ये अ, पाच रेषा आहेत, ह्याच्यामध्ये चार रेषा आहेत, ह्याच्यामध्ये तीन रेषा आहेत आणि इथं अ, दोन रेषा येणारी अ, पर्याय ओळखायचा आहे. त्याच्यामध्ये पर्याय तीन, यामध्ये दोन रेषा आहेत. तर इथं वजा अधिक भागिले, तर इथं भागिले वजा अधिक म्हणजे अ, वजा हा एक नंबरचा अक्षर आहे, ते सगळ्यात शेवटी अ, म क्रमांक देते एक दोन तीन, इथं त्याला तीन एक दोन, ते परत इथे एक दोन तीन, तर इथं तीन एक दोन असे नंबर द्यायचे, एक दोन. आणि इथं तीनला काय आहे वजा, एकला अधिक, दोनला भागिले, तर इथं वजा अधिक भागिले हा पर्याय कुठे आहे तो शोधायचा. वजा अधिक भागिले पर्याय तीन.
कळलं सगळ्यांना? म्हणजे आकृत्यांमध्ये काय दिसतंय ते तिने सांगितलं आहे का नाही? बघा काय केलं तिने, प्रश्न सोडून दाखवलाय तुम्हाला, बरोबर? काय दाखवला होता? इथं काय दिले होते? इथं सहा रेषा आहेत, एक उभी आहे आणि बाकीच्या तिरक्या आहेत. इथं पाच आहेत, एक उभी ती उभी एक आहे आणि तिरक्या किती झाल्या? पाच. म्हणजे मोजल्या कुठून तिनं? एक दोन तीन चार पाच, म्हणजे इथं एक रेषा कमी झाली. याच्यात काय झालं? एक दोन तीन चार, इथं दोन रेषा कमी झाल्या. इथं काय झालं आता? एक दोन तीन, तीन तिरक्या रेषा आहेत. मग पुढचा पर्याय काय असू शकतो बरं? एक रेषा कमी असेल, ह्यात कुठे एक रेषा कमी दिसते? याच्यातली इथली कमी दिसते, म्हणजे पर्याय क्रमांक कितवा? तिसरा. याच्यासाठी आपल्याला काय माहिती पाहिजे? तुमचं निरीक्षण महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? निरीक्षण. निरीक्षण करता आलं की तुम्हाला उत्तर काय होणार? मिळणार. आता तसंच इथं काय केलं तिने चौथ्या प्रश्नामध्ये क्रमांक दिले. कोणाला क्रमांक दिलेत? वजा, अधिक आणि भागिले. यांना एक दोन तीन क्रमांक दिलेत आणि त्यांनी काय केलं इथं शोधलं कुठला येऊ शकतो. कळतोय का? काय केलं तिनं? कुठला येऊ शकतो हे शोधलं आणि त्यातून पर्याय काय केला तिनं? सिलेक्ट केला. कळलं? म्हणजे तुम्ही तुमच्या विचाराला चालना कशी देताय याच्यावर तुमचं काय आहे? उत्तर आहे. इथं ना गुणाकार करायचा आहे, ना बेरीज करायची आहे, ना भागाकार करायचा आहे. फक्त मेंदूला काय करायची आहे? चालना द्यायची आहे. इकडे लक्ष द्यायचं. पाचवा प्रश्न आहे, ए एक्स ई असे अक्षर दिले आणि उत्तरामध्ये टी व्ही एल आय हे अक्षर दिले. पण याच्यात झालंय काय ते सांगतो बघा. मोजायच्यात रेषा एक दोन तीन चार आणि मधली एक पाच, किती झाल्या? पाच. इकडं मोजा एक दोन तीन चार, किती रेषा झाल्या? चार. एक कमी झाली का नाही? इकडे या, एक दोन. आता इथं किती येतील? तीन. आणि हे किती झाले? चार. पण आता ह्याच्यात अडचण काय येते सांगा बरं मला. टोटल जर मोजले आता किती व्हायला पाहिजे याच्यामध्ये? चार. आता इकडं खाली जे आहे तर इकडं किती येणार आहेत आता? तीन. मध्ये अक्षर ईच आहे. आता याच्यात बघा आकृतीमध्ये यांचा सेप, आकृत्यांची जे लांबी मोजली तर ती किती येते? यांची समान येते. इथं तीन, तीन नंतर किती यायला पाहिजे? दोन. म्हणजे याचा पर्याय क्रमांक जो आहे तो कोणता असणार? दोन नंबरचा. म्हणजे इथं काय पाहिजे आपल्याला? पी असा आकार, ते बी किती याचा आहे तो दोन समान लांबीच्या रेषा, समान लांबीच्या रेषांचा विचार केलाय आपल्याला. हम्म? आता सहावा प्रश्न कोण सोडवतो? सहावा. चला सहावा प्रश्न दिलाय तुम्हाला. बघा सहावा प्रश्न आहे. कितवा? सहावा. काय दिलंय सहाव्या प्रश्नात ते सांगतोय तुम्हाला. ह्याचा कोन आहे ना हा, हे बघा हे हा कोन इथं किती होतो? पंचेचाळीस अंशाचा कोन होतो. किती अंशाचा? पंचेचाळीस. आता हा काय झाला? हा काटा इथून पुढं सरकला पंचेचाळीस अंशानं, तिथून याच्यात काय झाला तो बरोबर पुढं सरकला पंचेचाळीस अंशानं. आणि मग याच्यानंतर अशी आकृती कोणती आहे की हा काटा काय होणार? बरोबर असा सरकून इकडे येणार पंचेचाळीस अंशानं. म्हणजेच काय होतो? बरोबर पंचेचाळीस अंशानं येतो. अशी आकृती कोणती आहे? तीन नंबरची आकृती आहे. किती नंबरची? तीन नंबरची आकृती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कळलं? घ्या लिहून पटकन. सातवा प्रश्न आहे. काय दिलंय बघा, लक्ष द्या. सातवा प्रश्न. या दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं याच्यात आधी बघू. हे कुठं आलं? इथं. आणि वर्तुळ कुठं गेलं? याच्यात. आता इकडं झालं. तिसऱ्या आकृतीत काय झालं? वर्तुळ इथं, त्रिकोण इथं. मग याच्यात काय झालं? आता हे जो वर्तुळ आहे म्हणजे ही तिसरी आकृती झाली. आता चौथ्या आकृतीमध्ये काय झालं? वर्तुळ याच्यात, त्रिकोण याच्यात. आता पुढं काय व्हायला पाहिजे बरं? हे वर्तुळ याच्यात झालं. आता बघा या पुढच्या आकृतीत वर्तुळ कुठं यायला पाहिजे? याच्यात. आणि त्रिकोण कुठं यायला पाहिजे? पुढच्या. म्हणजे आकृती उत्तराची अशी तयार होईल ती. हे बघा वर्तुळ कुठं गेलं पाहिजे? वर. आणि त्रिकोण कुठं आला पाहिजे? याच्यात. पण पुढची आकृती अशी असणार. कळलं? म्हणजे पहिल्या आकृतीसारखीच पुन्हा ती परत येणार आहे. कळलं? घ्या लिहून व्यवस्थित. कळलं?